चला तर आपण चाललेलो आहोत आता बाजारात आणि बाजारात जायचं आहे. मला थोडंसं सामान घ्यायचं आहे, कारण चार पाच दिवस गेलेले आहेत आपले दवाखान्यातच, तर त्याच्यामुळे आता घ्यायचं आहे सामान. तर चला, इकडे आहे खूप छान असं मच्छी मार्केट भरलेलं आहे. खूप ताजी ताजी मच्छी आहे. तर चला आपण बोंबील घेऊया. तर कॅल्शियमसाठी खूपच चांगले बोंबील आहेत. तर माझं कॅल्शियम कमी झालेलं आहे. चला तर ताजी ताजी बोंबील आणि कोलबी आणि मी घेतलेली आहे माकली. तर माझ्या मिस्टरांना माकली खूप आवडतं, तर आता माकलीसुद्धा घेतलेली आहे मिस्टरांनी. तर खूप छान ताजी ताजी मच्छी आहे बाजारात. तर आम्ही बाजारात आलेलो आणि तिथून घेतलेलं आहे सगळं सामान, इथे पाहू शकताय. तर इकडे माझे मिस्टर गेलेले आहेत थोडं बाकी राहिलेलं सामान घ्यायला इकडे. तर आम्ही लगेच आलेलो आहोत घरी आणि मी लगेच लागली जेवणाला. तर इकडे छान अशी मिस्टरांनी कोळंबी साफ करून दिली आणि मी लगेच बनवली. तर या कोणाला जेवायला यायचं असेल तर गरमागरम जेवण कोळंबी आणि इकडे आहे लेपटी छान. चला तर आता आपण जेवण करून घेऊ. माझे मिस्टर बसलेले आहेत, तिकडे मुलं बसलेली आहेत आणि छान असं कोलंबीचं कालवण बनवलेलं आहे मी. तर गरमागरम जेवून घ्यायचं आहे, कारण आजारी होती त्याच्यामुळे. आता जेवण कमी झालेलं आहे माझं, पण मी खाणार आहे मच्छी. तर दोन दिवसांनी लगेचच आता नवरात्र आहे, त्याच्यामुळे दोन दिवस आहेत मच्छी खाण्यासाठी. तर आणलेली आहे मच्छी. या तुम्ही पण जेवायला गरमागरम. कसा वाटला व्हिडिओ?